रसिक हो नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे एस पी म्युझिक प्रस्तुत हा स्पेशल असा शो गोष्टी मनातल्या. आणि आज आपल्या सोबत आहेत दीपाताई काळे आणि सन्माननीय लक्ष्मीकांतजी काळे सर. सर मनापासून सर मनापासून स्वागत आहे एस पी म्युझिकच्या या स्पेशल शो मध्ये. असं म्हणतात की गोष्टी मनातल्या आठवणी काळजातल्या, सा रे गम पधनी सा, हे सातही स्वर जगातील प्रत्येक माणसाला बांधून ठेवतात. तुमची भाषा कोणतीही असू द्या, तमिळ असू द्या, गुजराती असू द्या किंवा मग साता समुद्रा पार बोलल्या जाणारी इंग्रजी असू द्या, हे गाणं माणसाला जोडून ठेवतं. आणि ज्यांनी अगदी जीवनभर गाण्यावरती प्रेम केलं, गाण्यासोबत एकमेकांचे हात गुंफले, असे आपल्या सोबत एव्हरग्रीन कपल आपण ज्यांना म्हणूयात की ते आहेत. मनापासून तुमचं एकदा स्वागत आहे. आणि एस पी म्युझिकच्या या स्पेशल शो मध्ये साहित्य, कला, प्रेम आणि संस्कृतीवरती प्रेम करणारी सर्व कलावंत मंडळी आपल्या भेटीला असतात. आणि आज सर आणि मॅम आपल्या सोबत आहेत. मॅम, गाण्याची सुरुवात किंवा गप्पाला सुरुवात करण्याआधी आपल्या तमाम प्रेक्षकांना, रसिकांना तुमच्या आवडीचं एखाद्या गाण्याची चाल किंवा मुखडा ऐकायला नक्कीच आवडेल.
ठीक आहे. ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके. हुई गुलाबी लाल सुनहरे रंग दल बादल के, ज्योति कलश छलके.
क्या बात है, वा, क्या बात है, वा. मनापासून स्वागत मॅम. आता पहिला प्रश्न अगदी सर्वांच्या मनातला, की पहिला प्रश्न हा की या क्षेत्रात नेमकं यायचं कसं ठरवलं? अगदी अपघाताने आलात की जाणीवपूर्वक ठरवलं तर नाही आता जे काय करायचं ते संगीत क्षेत्रामध्ये करायचं आहे?
नाही, असं काही ठरवलं नव्हतं, पण लहानपणापासून मला गाण्याची खूप आवड होती. आणि मी जेव्हा मला वाटतं मी पहिलीत होते <clears throat> हां, तेव्हापासून मला मी गायला लागले. आणि लता मंगेशकरला मी तेव्हापासून फॉलो करते. म्हणजे एवढी लहान होती तरी मला आधीपासून सवय अशी होती की कुठलंही गाणं असो ते प्रॉपर कसं गायलेलं आहे ते त्या पद्धतीने आपण कॉपी करायचा प्रयत्न करायचा. अच्छा ठीक आहे, त्याच्यात हंड्रेड पर्सेंट येतं, कधी नाही येतं, पण ठीक आहे फिफ्टी सिक्स्टी जसं होत गेला होत गेला ते असं करत गेलो. पण असं काही ठरवलं नव्हतं की मी या क्षेत्रात सिंगरच होणार आहे असं. मी जॉबही करत होते आणि म्हणजे at the age of fifty eight मी रिटायरमेंटपर्यंत जॉब करत गेली कंटिन्यू.
शेवटपर्यंत जॉब.
हां, शेवटपर्यंत.
क्या बात आहे. म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं की एखादा कलावंत म्हणजे बरेच कलावंत असं सर्वस्व जेव्हा आपण झोकून देतो कलेमध्ये, तसं तुम्ही न करता शेवटपर्यंत जॉब आणि एकीकडे संगीत सांभाळलं सांभाळा आणि वा वा आता
संगीत पण सांभाळणं, घर सांभाळणं, मुलांना सगळं सगळं म्हणजे आपला संसार ते सगळं सांभाळून हे सगळं केलेलं आहे.
वा वा क्या बात आहे. म्हणजे खूप छानपैकी घट्टी आपण सगळे घर, संगीत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली नोकरी.
हां,
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की बऱ्याच वेळा तुम्ही आता सांगितलं की लहानपणी तुम्ही सुरुवातीला हा प्रश्न केला, पण असं कधीतरी वाटतं ना की नाही आता जे करायचं ते इथेच करायचं, असं कधीतरी केव्हा तरी चुणूक जाणवली का की नाही आता तुम्ही जसं
हो. नाही, मनात असं नेहमी यायचं की बाबा आपण ह्यांच्यासारखं सिंगर व्हायला पाहिजे, पण परिस्थितीने जशी साथ दिली त्याप्रमाणे होत गेलं ते, असं आहे ते.
वा वा वा
हां, आणि या फील्डमध्ये कसं आहे की मला खूप स्ट्रगल करावं लागलं, या म्हणजे पुढे येण्यासाठी खूप स्ट्रगल केलं. आणि आज तरी सगळ्यांना म्हणजे सगळं काही अवेलेबल आहे, मोबाईल आहे, सगळं काही नेटवर सगळं फटाफट गाणे मिळतात.
बरोबर,
पण आमच्या वेळेला तसं नव्हतं. आमच्या वेळेला एक एक गाणं कधी रेडिओवर लागायचं आणि त्याच्यासाठी वाट बघत बसायचं. ते गाणं लागलं की पटकन कुठल्याही कामात असतं ते काम सोडून येऊन दोन लाईन पटकन लिहून घ्यायचं, अशी परिस्थिती होती त्यावेळेला.
वा
आणि असं इकोफोनिक साऊंड सिस्टीम नव्हतं. आता कसं आहे की आता सगळं काही अवेलेबल आहे. आजकाल सिंगर्स आले की त्यांना एक सेकंडमध्ये नेटवर त्यांना गाणे, लिरिक्स मिळतात, गाणे मिळतात, सगळे मिळतात, हां, ट्रॅक मिळून जातं, म्हणून सगळं काही इझी झालेलं आहे.
लिरिक्स मिळतात, गाणे मिळतात, त्याचा ट्रॅक मिळतो, म्हणजे सगळं काय सोपं नव्हतं, इझी, जे काय मिळवलं ते स्वकष्टाने मिळवलं.
हां हां.
आता परत सर मी तुमच्याकडे वळतो की सर आता तुम्हाला हा पण हा तोच प्रश्न तुमच्यासाठी की जसं की या क्षेत्राकडे तुम्ही नेमकं केव्हा आणि कधी वळालात की नाही आता पूर्ण वेळ इकडे द्यायचा आहे.
ओके. ॲक्च्युली आमच्या घरातच संगीत होतं.
अच्छा,
माझे वडील प्रभाकर काळे, आई शकुंतला काळे, हे दोघं लहानपणी आम्ही मी दोन वर्षाचा असताना आम्हाला संगीताचे सूर आम्हाला घरात ऐकू यायचे. म्हणजे वडील रियाज करायचे.
क्या बात आहे.
ते हैदराबादचे रेडिओ स्टेशनला व्हॉलिनिस्ट होते. आणि त्यानंतर जसा जसा मोठा होत गेलो तसं त्याचं आमच्याकडे हार्मोनियम असायचे, तर हार्मोनियम घरी वाजवत बसायचं. आमच्या सगळ्या म्युझिक म्हणजे फॅमिलीला, म्हणजे आमचे बंधू पण जे आहेत त्यात एक टॉप ग्रेडेड कलाकार आहेत डॉक्टर राजा काळे. आणि हा सगळा संगीत वारसा जो आहे आमच्या आईवडिलांकडनं आम्हाला मिळाला. पण आमच्या घरामध्ये सगळ्यांना शास्त्रीय संगीताची जास्त आवड आहे. पण मी एकटा म्हणजे कॉलेजमध्ये असताना मला थोडं ऑर्केस्ट्रा वगैरे ज्यावेळेस बघायचो त्यावेळेस त्याच्यातले कॉम्बिनेशन्सचे जे तीन तीन चार चार सूर आणि जे अकॉर्डियन वाजवायचे किंवा हार्मोनियम प्ले करायचे त्यावेळेस त्याचं अट्रॅक्शन जास्त राहिलं मला. आणि त्याच्या मागे मी पडलो त्या ठिकाणी किंवा आपल्याला असं शिकायला पाहिजे म्हणून पिक्चरच्या गाण्यामध्ये जो सिम्फनी आहे त्या सिम्फनीनुसार आपल्याला ते वाजवता आलं पाहिजे, अशा पाठीमागे पडून मी ते अवगत केलं मग नंतर.
वा वा.
हां, खरं म्हणजे मला त्या काळात कोणी शिकवलं नाही किंवा काही नाही, पण शास्त्रीय संगीताच्या सानिध्यात राहून मला बरंचसं काही त्याचा म्हणजे अनुभव आणि वारसा जो आहे त्याचा फार मोठा फायदा झाला या फील्डमध्ये.
वारसा जो आहे घरातील वारसा,
असा.
असं बऱ्याच वेळा म्हणतात की गुरुबिना ज्ञान नाही, गुरु असेल तर ज्ञान असतं.
हो
आणि त्यामुळे आता तुम्ही सांगितलं इतकं छान गातात मॅम, संपूर्ण महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये प्रत्येकाला म्हणजे दीपाताईंची ओळख म्हणजे सांगायची गरज नाही.
हो,
तर हे गाणं नेमकं की आता सुरुवातीला गुरु तर प्रत्येकाचा असतो, तर तुमचं नेमकं गाणं तुम्ही कुणाकडून शिकलात आम्हा सर्वांना ऐकायला आवडेल.
हो. माझी आई माझी आई पाटणा रेडिओ स्टेशनमध्ये सिंगर होती.
अरे बापरे,
हां, आणि तेव्हा आई तिथे भजनाचा कार्यक्रम असो, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा मिलिटरीमध्ये होते माझे वडील, तर आम्ही असं आईबरोबर कुठेही मी जायचे आणि तेव्हा आई जेव्हा गात होती तेव्हा आईची कॉपी करायची.
वा वा.
<laughs> तर तेव्हापासून मला गाण्याची जास्त म्हणजे हे ओढ लागली की बाबा नाही, आता आपण काहीतरी केलं पाहिजे गाण्याचं, सगळे गायला लागले तर मी पण गायला पाहिजे असं मला तेव्हा वाटायचं.
आता हे सगळं सगळ्या बालपणी ज्या गोष्टी आहेत, पण असं बऱ्याच वेळा म्हणतात की माणसाला स्टेज किंवा जो प्लॅटफॉर्म असतो तर तो कुमार अवस्थेमध्ये किंवा जेव्हा आपण कॉलेजमध्ये येतो त्या टायमिंगला असतो.
हं.
आणि जेव्हा तुमच्याकडनं जाणून घेतलं किंवा बरेच तुमच्यावरती प्रेम करणारे जे रसिक आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजच्या खूप सगळ्या आठवणी सांगतात, तर त्या आठवणीमध्ये नेमकं माणूस म्हणतात ना की खूप सगळे फेस्टिवल प्राईज जे जिंकलेले आहेत किंवा त्या सगळे तुमच्या नावावरती आहेत, तो जो काळ आहे महाविद्यालयीन काळ, त्यामधल्या काही तुमच्या आठवणी आणि नेमकं त्या वातावरणात कसे घडत गेला?
हं. त्यावेळेला म्हणजे मी जेव्हा कॉलेजला ॲडमिशन घेतलं तेव्हा म्युझिक काय असतं हे मला तेव्हा माहिती पडलं. म्हणजे अलंकार वगैरे जे आहे मी तिथून गायला लागले, कारण आधी मी नुसतं गाणं म्हणत गेले, तेव्हा माईक नाही काही नाही, शाळेमध्ये मला उभा करायचे कुठे गाणं म्हण म्हणून मी गाणं म्हणायचे.
माहिती नव्हतं.
पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर म्युझिक डिपार्टमेंट होतं आमचं, तर प्रिन्सिपल जे होते त्यांनी माझा गाणं ऐकला होता आणि त्यांनी मग माझ्या वडिलांना सांगितलं की हिला तुम्ही म्युझिक ह्याच्यामध्ये सब्जेक्ट द्या म्हणे, नाहीतर माझा सायकोलॉजी होता सब्जेक्ट, पण त्यांनी मला ह्याच्यामध्ये टाकलं. तर माझे वडील म्हणले की बघ तू ते, मग तिथून मला म्हणजे त्या वर्षी आमच्या कॉलेजची गोल्डन जुबली होती, मला वाटतं सेवन्टी सिक्स सेवन्टी सिक्स तेव्हा हे सगळे तिथे कॉलेजमध्ये आले होते.
वा, अच्छा, म्हणजे कॉलेजमेट आणि बॅचमेट म्हणजे क्या बात आहे.
आमचं घर कॉलेजच्या अगदी जवळ होतं.
तर हे लोक म्हणजे त्यावेळेला ऑर्केस्ट्रा म्हणजे मला असं वाटायचं फार मोठं हे असतं बाबा, आपल्याला त्याच्यात चान्स मिळाला पाहिजे.
अरे वा,
आणि कॉलेजमध्ये म्हणजे मी एकटी अशी गायिका होती की सगळेच मला दीपा तू इकडे ये, दीपा इकडे गा, तिकडे गा, बाकी पण होते खूप म्युझिक क्लासमध्ये, पण मला जास्त हे होतं आणि मॅडम लोक पण माझ्यावर जास्त प्रेम करायचं. मग तिथून मला त्यांनी ह्याच्या इंटर कॉलेजेस कॉम्पिटिशनमध्ये मला पाठवलं होतं, ते यूथ फेस्टिवल.
हम्म.
तर तेव्हा मी चार वर्ष कंटिन्यू जिंकले तिथे फर्स्ट प्राईज चार वर्ष.
वा
तर मला मोठे मोठे शील्ड, कप हे कॉलेजमध्ये आहे आणि त्याच्यावर चार वर्ष जे कंटिन्यू जिंकतात त्यांचं नाव त्याच्यावर टाकलं जातं. तर अजूनही माझा तसा कॉलेजमध्ये आला. अजूनही माझे मॅडम म्हणा किंवा नाथराव गुरुजी म्हणा, त्यांच्याकडे मी ऑनर्स जेव्हा केला म्हणजे फायनलला मी तेव्हा त्यांच्याकडे जात होती.
वा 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 वा.
काही महिने म्हणजे दोन चार महिने मी त्यांच्याकडे क्लासला गेली होती. तर ते पण सारखं, दीपा तू केव्हाही येत जा आणि तुझ्यासाठी माझा.